नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. जन्मदिवस साजरा करताना केली मारहाण, विरली बुजुर्ग येथील घटना, पोलिसांत गुन्हा दाखल. चौकात केक कापून जन्मदिवस साजरा करतेवेळी फटाके फोडताना काही फटाके बौद्ध विहाराजवळ आल्याने तिथे बसलेल्या युवकांनी जन्मदिवस साजरा करणाऱ्या युवकांना अटकले असता त्या युवकांनी फिर्यादी आणि इतर काही लोकांना शिवीगाळ करीत मारहाण केल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना 11 जून रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील आंबेडकर चौकात घडली. या घटनेत धीरज गौतम हुमने वय 32 वर्षे राहणार विरली बुजुर्ग याच्या फिर्यादीवरून आरोपी सूरज कैलाश पातोडे वय 26 वर्षे राहणार धामणी तालुका पवनी, प्रशांत शिंदे वय 21 वर्षे, पिंटू शेंडे वय 21 वर्षे, अनुप चंदनखेडे वय 22 वर्षे, तिन्ही राहणार घरतोडा तालुका लाखांदूर, समीर साजन बोकडे वय 23 वर्षे राहणार विरली बुजुर्ग, निरंजन रामटेके वय 35 वर्षे राहणार विरली बुजुर्ग आणि 3 अल्पवयीन विधी संघर्ष बालक यांच्या विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील आरोपी आणि काही युवक हे तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील आंबेडकर चौक परिसरात केक कापून जन्मदिवस साजरा करीत होते. या दरम्यान ते युवक फटाके फोडीत असताना काही फटाके बौद्ध विहाराजवळ उडाले. याच दरम्यान याच परिसरातील काही इसम बौद्ध विहार परिसरात बसले होते. त्यापैकी धीरज हुमने, शैलेश शेंडे आणि विहाराजवळ बसलेल्या इतर काही लोकांनी जन्मदिवस साजरा करणाऱ्या युवकांच्या जवळ जाऊन रोडवर फटाके का फोडता असे विचारले असता यातील आरोपींनी फिर्यादीसोबत भांडण करून शिवीगाळ केली आणि त्याच्या कपाळावर, डाव्या हाताच्या खांद्यावर हाताबुक्क्यांनी लातांनी मारून जखमी केले. तसेच शैलेश शेंडे याच्यासोबत भांडण करून शिवीगाळ करून हनुवटीवर, गळ्यावर लाताबुक्क्यांनी मारून दुखापत केल्याचे नमूद आहे. या घटनेत फिर्यादीच्या तोंडी रिपोर्ट आणि वैद्यकीय अहवालावरून आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगनजुडे करीत आहेत.